आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की जिच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर 1, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क 9561651819, 8209915813. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. रेवनसिद्ध घाट, रेणावी गावातील रस्ता, रेवणगाव घाट, सुलतानगादे गावातील रस्ता व नागस घाट हा विजापूर गुहागर महामार्गावरील रस्ता एवढा प्रचंड खराब झाला आहे की तिथून वाहनेही चालवता येत नाहीत. रस्ते विकास महामंडळाच्या प्रचंड गलथानपणामुळे हा रस्ता रखडला आहे. अनेक आंदोलनं झाली. अशाच राष्ट्रवादीच्या आंदोलनकर्त्यांनी रेवनसिद्ध घाटात आंदोलन केले. त्यासाठी त्यांनी रीतसर पोलीस परवानगी घेतली होती. संबंधित अधिकाऱ्यांनाही कळवले होते. घाटात आंदोलन होणार आहे म्हटल्यावर त्या अधिकाऱ्यांनी त्या वेळेत हजर राहणे महत्त्वाचे होते. आंदोलन वेळेत सुरू झाले, पोलीसही उपस्थित होते, पण अधिकारी वेळेत न आल्याने आंदोलन तसेच सुरू राहिले आणि आंदोलन झाल्यावर मात्र त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. यात चूक कोणाची हा प्रश्न पडतो. आंदोलक अधिकाऱ्यांची वाट पाहत थांबले आणि पोलिसांनी बराच वेळ महामार्ग रोखून धरला म्हणून गुन्हे दाखल केले. याचा अर्थ असा होतो की राजकीय संघटनांनी सर्वसामान्यांसाठी आंदोलन करायचे की नाही. यावरून याच रस्त्यासाठी आंदोलन केलेली सिंहसेना चिडली. शिवशिंदे व पुष्पाताई बोबडे यांनी पोलीस प्रशासन व त्या संबंधित अधिकाऱ्यांवर चौफेर हल्ला केला. पाहूयात काय म्हणाले ते.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आम्ही इथे जो रेणावी घाटातला डांबरी रस्ता पूर्णपणे उखडला गेलेला आहे आणि ज्यामुळे अनेक लोकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत आणि पुढे जाऊन असेच लोकांना प्राण गमवावे लागू नयेत, कुठलेही मोठे अपघात होऊ नयेत, यासाठी CSNA कडून पत्रव्यवहार झाला होता. ह्या सगळ्या गोष्टीचं विवरण आज आता शिवसाहेबांनी सांगितलं आपल्याला की कशा प्रकारे पत्रव्यवहार झाला, त्यांचं पत्र काय आलं. हे सगळं होत असताना त्यांनी त्या पत्रात एक नमूद केले की रिस्क अँड कॉस्ट या अटीवर तो रस्ता पूर्ण करण्याची जिम्मेदारी ज्या ठेकेदाराला दिली होती, म्हणजे तो रस्ता ज्या कालावधी करता त्यांना बनवायला दिलाय आणि त्या बनवलेल्या कालावधीतच तो जर खराब झाला, तो रस्ता पूर्ववत करून देणं, दुरुस्त करून देणं ही गोष्ट, ही रिस्क त्या कॉन्ट्रॅक्टरची असते आणि तो कालावधी पूर्ण झालेला आहे 14/12/2024 ला. मग आता विचार करा, ज्या ठेकेदाराने हे काम घेतलं आणि त्याच्या त्या कालावधीत तो रस्ता खराब झाला आणि तो पूर्ण करून देण्याचा कालावधी संपुष्टात येईपर्यंत हे प्रशासन काय करत होतं? आज तो ठेकेदार ते काम करून पैसे घेऊन निघून गेला, आज त्याला तुम्ही काही बोलू शकत नाही, कारण त्याचा दायित्वाचा तो कालावधी संपलेला आहे. आणि असं असताना साहेबांनी तर सगळं सांगितलेच की तिथं अधिकारी जातात येतात, त्यांना सगळं दिसतंय, ह्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास येतात, त्यांना सुद्धा या गोष्टी मांडण्याचा अधिकार आहे, वर सरकार दरबारी पोहोचण्याचा अधिकार आहे. असं असताना सुद्धा आज संघटनांना, सामान्य लोकांना आंदोलन करावं लागतं आणि असंच आंदोलन राष्ट्रवादीनं, म्हणजे ते चुकीचंच आहे, ते सत्तेतली लोक आहेत, असं असताना सुद्धा त्यांना वाटलं असेल कुठंतरी लोकांचे प्राण जात आहेत, कुठंतरी लोकांना धोका होतोय आणि त्यांनी ते आंदोलन केलं. त्यासाठी त्यांनी सर्व प्रकारचा पत्रव्यवहार केलेला आहे, अल्टिमेटम दिलेला आहे, त्यांना प्रशासनाला कळवलेलं आहे, पोलीस प्रशासनाला कळवलेलं आहे की आम्ही या या वेळेत असं असं आंदोलन करणार आहोत, ह्या आमच्या अटी जर पूर्ण झाल्या नाहीत तर. त्यांनी प्रत्येक गोष्टीत पूर्तता केली असताना आज फक्त थोड्या काही जास्त कालावधी करता त्यांनी ते आंदोलन तिथं चालू ठेवलं, या एका कारणामुळं त्यांच्यावर गुन्हे दाखल होत आहेत. तर आज ज्या लोकांच्या सांगण्यावरून, ज्या लोकांच्या दबावामुळे अशा आंदोलनकर्त्यांवर जे गुन्हे दाखल झालेत त्यात मला वाटते महिला पण आहेत. आज विचार करा, महिला सुद्धा कुठल्या तरी चांगल्या कामासाठी की तिथं काहीतरी चुकीचं घडू नये, कोणाचा जीव जाऊ नये म्हणून रस्त्यावर उतरण्याचा प्रयत्न करतायत, उतरतायत, आंदोलनात सहभागी होत आहेत, अशा महिलांवर सुद्धा ते गुन्हे दाखल होत आहेत. मला अशा ह्या प्रशासनाला विचारायचं आहे की ह्या ज्या अधिकाऱ्यांशी आम्ही पत्रव्यवहार केला, यांनी आम्हाला अल्टिमेटम दिलं की आतापर्यंत आम्ही खड्डे बुजवून घेतो मुरुम टाकून वगैरे तात्पुरते, आणि अजून 2 महिन्यानंतर आम्ही पूर्ण 10.5 किलोमीटरचा रस्ता पूर्ण करणार आहे. आज त्यांनी आम्हाला 2 महिन्याचा अल्टिमेटम दिला असताना त्यांनी आज कितीतरी महिने उलटून गेले, तिकडे फिरकले सुद्धा नाहीत. मग त्या अधिकाऱ्यांवर कोण गुन्हे दाखल करणार? आज जर त्या अधिकाऱ्यांनी त्यांची कामात कसूर केली नसती, त्यांच्या कामाची पूर्तता केली असती, त्यांच्या अधिकारपदाचा योग्य वापर करून क्षणा काम चालू केलं असतं, तर आम्ही ज्या वेळेस पत्रव्यवहार केलाय त्याच्यानंतरही काही लोकांना तिथं प्राण गमवावे लागले, त्यांना जबाबदार कोण? आज त्या प्रशासनाने याचं सुद्धा आत्मचिंतन करणं गरजेचं आहे, कारण त्या लोकांना तिथं नाहक जीव गमवावा लागलाय. आम्ही एवढं त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की बाबा इथं इतकं मोठे खड्डे आहेत, असा रस्ता फटलेला आहे की या ठिकाणी महिला स्कूटी घेऊन गेल्या तर तिथं पडणारच, तिथं अपघात घडणारच, अशी प्रत्येक वळणावर परिस्थिती आहे. असं असताना निदर्शनास आणून दिला असताना सुद्धा आज फक्त त्या लोकांनी आंदोलन केलं, थोडा वेळ झाला तिथं आंदोलन करायला, जास्त वेळ आंदोलन झालं तर तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करताय. मग मला खरं सांगायचं, तुम्ही यांच्यावर का गुन्हे दाखल करत नाही?
आज प्रशासनातल्या प्रत्येक घटकावर हे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. त्यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर केलेला आहे, त्यांच्या पदाची गरिमा त्यांनी राखलेली नाही, त्यांच्या कामात त्यांनी कसूर केलेली आहे. आज आम्ही प्रशासनाकडे मागणी करतो की अशा अधिकाऱ्यांवर पहिल्यांदा गुन्हे दाखल करा, मग आम्हाला आंदोलन करायची गरजच नाही. आणि आज विचार करा, आंदोलन करत्यांवर जर असे गुन्हे दाखल होत असतील तर मग लोकशाही कुठे आहे? आज आमचा हक्क हिरावून घेतला जातोय, जे आमचं व्यक्तिमत्व स्वातंत्र्य आहे, आज आमचं व्यक्तिमत्व स्वातंत्र्य तिथे हिरावून घेतलं जाते. आज विचार करा, सरकारच्या विरोधात कोणी बोलायचं नाही का? सरकारच्या ज्या चुकीच्या भूमिका आहेत, चुकीच्या काही गोष्टी घडतात, चुकीचे काही आदेश उपदेश येत आहेत, या सगळ्या गोष्टींवर जर सामान्य लोकांनी आंदोलन करायचं नाही. आज प्रत्येक गोष्टीत जर तुम्ही म्हटला कायदा सुव्यवस्था आहे, कोर्टात जावा, याचिका दाखल करा, अपील करा, या गोष्टीसाठी सामान्य लोकांना वेळ आहे का? तुमची याचिका आणि अपील आज कोर्टात करोडो हजारो केसेस पेंडिंग पडलेले आहेत आणि त्या केसेसचा निकाल लागेपर्यंत हजारो लोकांचे इथं प्राण जातील आणि त्या गेलेल्या प्राणाचं भरपाई कोण करणार आहे? हे इथं या प्रशासनास मला निदर्शनास आणायचं आहे की बाबांनो, आंदोलन करायला ज्यावेळेस माणसं रस्त्यावर उतरतात त्यावेळेस त्यांच्या घराचं छप्पर फाटलेलं असतं म्हणून उतरत नाहीत, कुठल्या तरी सामाजिक गोष्ट तिथं घेऊन ते उतरत असतात. आणि या गोष्टीत जर अशा लोकांवर गुन्हे दाखल होत असतील तर खरंच ही लोकशाहीची गळचेपी आहे, लोकशाहीची हत्या होत आहे इथं. आणि अशा प्रकारची भविष्यात अजूनही लोक आंदोलन करणार आहेत. असे जर लोकांवर गुन्हे दाखल झाले तर लोक दडपणाखाली, दडपशाहीखाली कुणीही आंदोलनाला येणार नाही, कुणीही आंदोलनात उतरणार नाही. सर्वसामान्य लोक आता जे आंदोलनात सहभागी होतात, प्रत्येक काही गडगंज असतं, श्रीमंत असतं, वकील देऊ शकतं, कोर्टात जाऊ शकतं, अशी गोष्ट नसते. आज लोकांना जर माहित झालं की चला आंदोलनात आपण गेलो तर आपल्यावर गुन्हे दाखल होतात, तर अशी लोक खरंच आंदोलनात उतरणार आहेत का? आज तर प्रॉब्लेम झालाय, लोक संघटित होत नाहीत. लोक कुठल्या तर कारणासाठी एका उदात्त हेतूने तिथे संघटित होतात, एखादं चांगलं कार्य करायला जातात आणि अशा लोकांवर जर गुन्हे दाखल झाले तर आज कुणी आवाज उठवणार नाही. जे चाललं ते चालत राहील. आज कुणावरही अत्याचार होईल, रस्त्या रस्त्यावर अत्याचार होऊन जातील, कुठेही कुणीही आंदोलन करणार नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी थांबवायच्या असतील तर कुठेतरी खरंच लोकशाही वाचवायची असेल तर ज्यांनी कोणी हे गुन्हे दाखल केलेत त्यांनी त्याचा पुनर्विचार करून ते गुन्हे ताबडतोब माघारी घेण्यात यावेत. याची सुद्धा आम्ही पूर्ण चौकशी करणार आहे. कुठली कलम लावलेत, कुठल्या कलमा अंतर्गत त्यांच्यावर गुन्हे दाखल केले गेले आहेत. आणि आता सिंहसेनेच्या माध्यमातून एवढाच इशारा देतोय आम्ही की आम्ही याची पूर्ण चौकशी करून ते गुन्हे लवकरात लवकर कसे मागे घेतले जातील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. एवढेच इथं बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही सिंहसेना कार्यालयामध्ये पत्रकार परिषद घेण्याचं कारण आता आमचे संघटन प्रमुख माननीय शिवसाहेब शिंदे आणि महिला राज्य प्रमुख पुष्पाताई बोबडे यांनी आपणास सांगितलं असेलच. तर यामध्ये सिंहसेनेची अशी इच्छा आहे की जे तालुक्यातले जिल्ह्यातले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी समोर येऊन त्यांची भूमिका इथे स्पष्ट केली पाहिजे. हा जो रेवनसिद्ध घाटाचा विषय इतका चिघळायला लागलाय किंवा त्यांनी चिघळवायला लावलाय, म्हणजे ते वेळ बघतायत का काय किंवा वाट बघतायत का काय की जास्तीत जास्त हा विषय चिघळावा, अनेक लोकांवर गुन्हे दाखल व्हावे, अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त व्हावे, असे ते वाट बघतायत काय तालुक्यातले जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी, असा प्रश्न सिंहसेनेच्या मनात इथं निर्माण झाला आहे.
आणि दुसरा मुद्दा असा की जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पंकजी दबडे यांनी जे आंदोलन केलं आणि त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झाले त्याचा आम्ही सिंहसेनेच्या वतीने कडक शब्दात निषेध करतो. पण ह्यात अजून एक दुर्दैव असं की जो पक्ष सत्तेत आहे त्याच पक्षाला आंदोलन करावं लागतंय, हे मोठं दुर्दैव आहे. आणि त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झाले, त्यांनी काही वेळ मागून घेतला होता, इतक्या वेळ ते रस्ता रोको करणार, लोक तिथे वाढल्यामुळे जरा जास्त वेळ तो झाला, त्यामुळे त्यांच्यावर जे गुन्हे दाखल केले हे अत्यंत चुकीचे आहे. कारण त्यांनी कुठल्या वैयक्तिक हितासाठी त्यांचे ते आंदोलन करायला गेले नव्हते. गेल्या वर्षभरापासून जे लोकांना त्रास होतोय, तालुक्यातल्या प्रवाशांना त्रास होतोय, लोकहितासाठी जनहितासाठी ते तिथे त्यांनी तो मुद्दा तिथे मांडला होता आणि त्यासाठी ते तिथे आंदोलन करायला गेले होते. मग लोकभावना समजून त्यांनी काय कुठल्या वैयक्तिक कारणासाठी न केल्यामुळे, लोकांसाठी केल्यामुळे लोकभावना समजून घेऊन प्रशासनाने त्यांना जरा सॉफ्ट कॉर्नर दिला पाहिजे होता. त्यांच्याकडून थोडे कायद्याचं उल्लंघन जर झालं असेल तर थोडं त्यांना सॉफ्ट कॉर्नर दिला पाहिजे होता, परंतु त्यांनी असं नाही केलं. त्यांनी त्यांच्यावर गुन्हे दाखल करायची तत्परता दाखवली. तीच तत्परता जे अधिकारी आहेत, जे राज्य महामार्ग उपविभाग कोल्हापूर यांचे कार्यालयाचे अधिकारी आहेत, हे जे त्यांना निवेदन देऊन सुद्धा त्याची दखल घेत नाहीत किंवा त्याच्यावर कार्यवाही करत नाहीत, मग त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची तत्परता दाखवणार का प्रशासन किंवा पोलीस स्टेशन, असा प्रश्न आमच्या मनात निर्माण झाला आहे. ह्या ज्या गोष्टी घडतायत, ज्या तालुक्यामध्ये गोष्टी घडतायत त्या रेणावी घाटासंदर्भात, ह्या अजून चिघळून न देण्यासाठी तालुक्यातल्या प्रतिनिधींनी, जिल्ह्यातील प्रतिनिधींनी समोर आलं पाहिजे. ह्यातला लवकरात लवकर तोडगा काढून तो रस्ता पूर्ण केला पाहिजे, ही त्यांची भूमिका असावी. आणि मला आमच्या माध्यमातून आणि पत्रकारांच्या माध्यमातून तुम्हाला एक आवाहन करायचं आहे की पत्रकारांनी प्रतिनिधींना गाठलं पाहिजे, अधिकाऱ्यांना गाठलं पाहिजे आणि त्यांना विचारलं पाहिजे की तुमची भूमिका काय स्पष्ट करा. त्याशिवाय लोकांना पण कळणार नाही की यात छुपा रुस्तम कोण आहे, कोण काम करून घ्यायला लागले आणि कोण कामात खोडा घालते, कोण काम अडवते, अशी आमची सिंहसेनेची इच्छा आहे. धन्यवाद.